कोणीही मंचकावर गर्दी करू नका, कारण मंच थोडं शिकस्त आहे, पुढे कधीही अपघात होऊ शकते. कृपया त्यांना विनंती आहे की हा जो कठड्या बांधलेला आहे या कठड्याच्या बाहेर जर आपण थांबाल तर अधिक चांगलं होईल. गुढी या ठिकाणी आणलेला आहे.
हा सन्मान्य सर यांच्या तर्फे आपल्या नगर जोडीला शंभर रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी प्राप्त झाले.
कृपया नागरिकांनी गडबड आणि गोंधळ करू नये, गडबड आणि गोंधळ करू नये. ज्या जोड्या ज्या जोड्यांची निवड झालेली असेल त्यांनी त्या शेत मालकांनी, बैल मालकांनी, जोडी मालकांनी आपली जोडी तयार करायची आहे.
हा सर्व पाचही क्रमांकाचे पारितोषिक नगर परिषद कार्यालयामध्ये वाटप होईल, याची संबंधितांनी नोंद घ्यायची आहे.
कोणीही या कठड्यात येणार नाही, कोणी कठड्यात येणार नाही, कारण आहे.
आणि माननीय वसंतराव प्रतिष्ठानतर्फे आयोजित असलेले बक्षीस हे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय गांधी चौक नरखेड या ठिकाणी वाटप करण्यात येईल, याची संबंधितांनी नोंद घ्यायची आहे. हा बंदुकीचा बार झाल्याशिवाय कोणी तोरण तोडणार नाही. तर या ठिकाणी पंचांचा निर्णय या ठिकाणी आलेला आहे आणि या पाचही जोडी मालकांना नगर परिषद कार्यालयामध्ये बक्षीस प्राप्त होणार आहे, यांची संबंधित शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर प्रथम पाचवा क्रमांक आहे, मी पारितोषिकाचे नाव घेत आहे, सर्वांनी लक्षात घ्या. पाचवा क्रमांक अशोक जी कळंबे यांच्या जोडीला मिळाला आहे, त्यांचं फार फार अभिनंदन. पाचवा क्रमांक. चौथा क्रमांक आहे राजेशजी पटेल यांच्या बैलजोडीला चौथा क्रमांक प्राप्त झालेला आहे, त्यांचं सुद्धा फार फार अभिनंदन. तृतीय क्रमांक आहे माननीय गोविंदरावजी पोद्दार यांच्या बैलजोडीला प्राप्त झालेला आहे तृतीय क्रमांक, त्यांचं सुद्धा फार फार अभिनंदन. आणि दुसरा क्रमांक आहे बापूजी कोरडे, दुसरा क्रमांक आहे बापूजी कोरडे यांच्या बैलजोडीला प्राप्त झाला आहे, त्यांचं सुद्धा फार फार अभिनंदन. आणि प्रथम क्रमांक आहे प्रथम क्रमांक पंकजी घोडे यांच्या बैलजोडीला प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. या पाचही क्रमांकाच्या जोडीला जोड्यांना नगर परिषद कार्यालयामध्ये पारितोषिक प्राप्त होणार आहे. माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या वसंतराव देशमुख प्रतिष्ठानतर्फे सुद्धा पाचही क्रमांकाच्या जोडीला पारितोषिक प्राप्त होणार आहे. राष्ट्रवादी कार्यालय, राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय गांधी चौक नरखेड या ठिकाणी त्या बैल जोडींना बक्षीस प्राप्त होणार आहे, यांची संबंधितांनी नोंद घ्यायची आहे. आणि सार्वजनिक bail pola उत्सव समिती आणि नरखेड नगर परिषद द्वारे आयोजित पाचही क्रमांका जोडीला नगर परिषद कार्यालयासमोर बक्षिसाचे वाटप होणार आहे, यांची संबंधितांनी नोंद घ्यायची आहे. पाचही क्रमांक त्या समोरच्या हॅलो हॅलो
याच्यामध्ये आणायचे आहे, पाचही जोड्या या ठिकाणी आणायचे आहे.
हॅलो, माझी संपूर्ण बैलजोड्यांना मालकांना विनंती आहे की त्यांनी आपापल्या बैलजोड्या इथे पूजन करायचं आहे आणि आपापल्या बैलजोड्या ह्या नरखेड नगर परिषदमध्ये येऊन त्यांना बक्षीस इथे मिळणार आहे. नरखेड नगर परिषदला त्यांनी आपापल्या जोड्या या नरखेड नगर परिषदला आणाव्या अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांची इथे पूजन होणार, त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम हा नरखेड नगर परिषदला होईल.